नमो बुद्धाय, जय भीम. आपली न्यूज या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज चॅनल. आजच्या मुलाखतीला सुरुवात करण्या अगोदर माझ्या प्रेक्षकांना माझी विनंती असेल की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त मंडळीपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर आज आपण आलो आहोत पालघरमध्ये, पालघर येथील टेंभोडे गावी. आणि टेंभोडे गाव म्हटलं तर एक टेंभोडे गावाची ख्याती आहे. तसेच पालघरमधील जे जे पंचक्रोशीतील गाव आहेत त्यांचे एक समाजामध्ये ख्याती आहे की प्रत्येक चुकीला बंड पुकारण्याचं त्यांचं काम, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम ह्या ठिकाणी केलं जातं. आणि त्याच्यातच आपल्यासोबत आज आपली न्यूजच्या कट्ट्यावरती आलेले आहेत सर्वात धडाडीचे आंबेडकर चळवळीचे योद्धे आणि नेते, आताच ज्यांची नियुक्ती कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती वरती पालघर जिल्हा म्हणून अध्यक्षपद ज्यांना ज्या पदावरती विराजमान झालेले आहेत, माझे आदरणीय गुरुवर्य किरण जाधव सर आणि पालघर जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय नागसेन गायकवाड सर. सर, तुमचं दोघांचं आपली न्यूज या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम आपली न्यूजच्या वतीने आपणास दोघांना मी या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो, कारण की कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समितीवरती प्रमुख पदावरती आपण दोघेजण या ठिकाणी प्रमुख हिरे म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि आपल्या संपूर्ण समाजामध्ये, पंचकृषीमध्ये, बहुजन समाजामध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण तयार झालं आहे. कारण की भीमा कोरेगाव म्हटल्यानंतर त्या शूरवीरांची भूमी, अगोदरचे महार, आताचे बुद्धिस्ट, ज्यांचा रणसंग्राम पूर्ण इतिहासामध्ये लिहिलेला आहे आणि त्यांच्या नावाचा विजयस्तंभ त्या भीमा कोरेगावच्या नदीवरती साक्ष म्हणून उभा आहे. परंतु लाजिरवाणी गोष्ट अशी आहे की इथला मूळ मालक ज्याने ह्या बंडाला पुकारलं, परंतु अजून सुद्धा तो कोरेगाव भीमास्तंभ तसेच तेथील जागा आपल्या समाजाच्या हातामध्ये नाही आहे आणि त्याला वाचा फोडण्यासाठी आपण प्रमुख इथे कामगिरी करत आहोत. तर सर, काय म्हणाल त्याबद्दल?
तसं पाहायला गेलं तर भीमा कोरेगाव जी जागा आहे तर त्यासाठी आपण जर पूर्व इतिहास तपासला, शिवाजी महाराजांच्या काळामधून पूर्णपणे आपण बघितलं की त्या संभाजीराजे असेपर्यंत तेव्हा पेशवाई जवळ नव्हती.
ओके.
मुळातच काय झालं की तेव्हा नागपूरचे समजा भोसले घराणं, ग्वाल्हेरचे शिंदे घराणं, बडोद्याचे गायकवाड घराणे पुण्याचे पेशवे असे प्रत्येक घराण्याला ती जागा दिली होती, संस्थान दिले गेले होते. परिणामी काय झालं माहिती आहे का की 13 जून 1817 रोजी, 1817 ह्या दिवशी ब्रिटिश कंपनीने पुण्याला पेशव्यांना सांगितलं की तुमचं संपूर्ण जे जे आहे ते आम्हाला स्वाधीन करा.
13 जून 1817.
आणि त्यांनी तशी तशी ब्रिटिश कंपनीने त्याची नाकीनवी केली होती 13 जून 1817 रोजी. तर तो जो फॅक्ट आहे त्या ट्रिटी ऑफ पुणा ह्या फॅक्टने ओळखला जातो आणि त्यामुळे पेशव्यांची पूर्णपणे गोची झाली गेली, पूर्णपणे झाली. आणि त्यांनी काय केलं की 5 नोव्हेंबर 1817 रोजी पुण्याची एक बटालियन होती, त्याच्यावरती हल्ला चढवला गेला.
5 नोव्हेंबर 1817.
17 रोजी एक हल्ला केला आणि तो तिथे कॅप्टन स्मिथ होते, त्याला समजलं की आता ही पुण्या यांना, कारण यांच्यावरती संपूर्ण कायदेशीर 13 जूनच्या रोजी जो हे केलं ट्रिटी ऑफ पुणा, त्या माध्यमाने पेशवेवरती त्या लोकांनी ब्रिटिश कंपनी सांगितलं तुम्ही कुठलंही काही करायचं नाही, सर्व आमच्याकडे तुमच्याकडे. त्यांनी जेवढे जे संस्थान होते भारतातील, मग हैदराबाद, निजाम तिथे तिकडे होते, बडोद्याचे गायकवाड घराणं होतं, त्या सगळ्या घराण्यावर त्यांनी त्या ब्रिटिश कंपनीने ताबा केला होता.
जसं बडोद्याचं गायकवाड घराणं असेल, ओके, आपल्या अंतर्गत घेतलं.
आता तुम्ही जर बघितलं तर मुक्ता साळवे नावाची एक मुलगी होती, तिने 1856 रोजी, बघा, मुक्ता साळवे नावाची मुलगी, 15 वर्षाची मुलगी, जी सावित्रीबाई फुलेच्या सोबतीला तिने 15 वर्षाच्या मुलीने इंग्लिशमध्ये आपल्या समाजाची दयनीय अवस्था लिहिली होती त्यावेळेला 1856 साली.
त्यावेळेस.
आणि त्या इंग्लिशमध्ये तिने की विचारलं की ही माणसं, पण ती मातंग समाजाची मुलगी होती मुक्ता साळवे, ती अशी म्हणते की गळ्यामध्ये मडकं काय, पाठीला झाडू वगैरे, ही अतिशय अमानवीय, आम्ही पण माणसं आहोत. आणि मातंग आणि महार समाज त्याकडे एक होता. आणि ही जी लढाई झाली गेली भीमा कोरेगावची, ही अस्मिता आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी लढाई केली.
ओके, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी.
अर्थात.
एक पद्धतीने तो लढा असा होता की आम्हीही माणूस आहोत, आम्हालाही जगण्याचा अधिकार आहे. ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी महाडचा 14 तल्याचा सत्याग्रह केला असेल, काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला असेल, एक त्या समाजाला दाखवून द्यायचं होतं की आम्हीही माणसं आहोत. म्हणजे हा एखादा लढा स्वतःच्या स्वातंत्र्याचा असेल.
अर्थात.
तर मग सर मला एक सांगा की कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समितीचं आता महत्वाचं काम काय असणार आहे?
याच्यामध्ये सर एक आणखी गंमत आहे बघा की त्या काळामध्ये ब्रिटिश आणि पेशवे यांच्यात तुंबळ युद्ध झालं गेलं. बरोबर 3 जानेवारीच्या रोजी म्हणजे कॅप्टन बर्क, कॅप्टन स्मिथ आणि स्कॉटलंड हे जग आले जेव्हा पाहायला कॉटन, तेव्हा तेथील अतिशय अवस्था बघितली. पेशवे तिथून पळून गेले होते.
बरोबर.
नंतर 16 जानेवारीला तो हा मारला गेला राघोबा शिंदे, त्यांचा राघोबा गोखले त्यांचा सेनापती.
सेनापती.
सेनापती. प्रश्न येतो काय मध्ये की त्यांनी जेव्हा 3 जानेवारी बघितलं की अतिशय भीषण अवस्था होती. कुठल्याही सैनिकाच्या चेहऱ्यावरती विजय हास्य नव्हतं. ह्याच्यामध्ये आपली लोक जी होती म्हणजे महार बटालियनची लोक जास्त होती. 834 लोक होती आपले ब्रिटिश सैनिकामध्ये, फक्त 834 होते.
त्यावेळेस 834.
आता इंग्रजांनी त्यांच्या लेखणीमध्ये 25,000 कधी 28,000 म्हणतायत, पण साधारणपणे त्यांची फौज मात्र पेशव्यांची जास्ती होती.
ओके.
आणि त्यांनी 1821 रोजी एक भीमा कोरेगावला तो जयस्तंभ बांधला गेलेला आहे. त्याची उंची 65 मीटर 65 फूट आहे.
65 फूट.
त्या जयस्तंभावरती 49 लोकांची नावं आहेत आणि त्या 49 लोकांमध्ये 22 लोकांची जी नावं आहेत ती नाक म्हणून त्यांनी बघितले. सर्व ते 22 लोक महार होते.
पाठीमागे नाग.
नाक म्हणजे आपले नाक म्हणा, ही जी मंडळी आहे ती सर्व आपली महार लोक जमाती लोक होती.
नाग. सिद्धनाथ. हा. ओके.
त्याच्यामध्ये 16 मराठी होते, 4 ब्रिटिश अधिकारी होते आणि 3 राजपूत होते, 2 मुसलमान. असं करून ती बरोबर 49 लोकांची टीम तिथे आजही तिथे नाव साक्ष आहे.